नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी ankush patil, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत की मेडिकल कोर्सेसला ॲडमिशन घेताना किंवा ज्याला आपण हेल्थ सायन्स कोर्सेस म्हणतो त्या कोर्सेसला ॲडमिशन घेत असताना इतर एंट्रन्स एक्झामबरोबरच अर्थात नीटबरोबरच 12वीचे जे काही बोर्डाची परीक्षा आहे त्याला किती महत्त्व आहे याविषयी डिटेल डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर 12वीला जी काही ग्रुपिंगचा क्रायटेरिया आहे तो नेमका कसा आहे हेल्थ सायन्स कोर्सेसला ॲडमिशन घेत असताना याविषयीसुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. त्याचबरोबर कॅटेगरी वाईज ग्रुपिंगला किती मार्क्स लागतात याविषयीसुद्धा बोलणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, काही वर्षा अगोदर जे काही मेडिकल हेल्थ सायन्स कोर्सेसचे ॲडमिशन होते ते 12वीच्या मार्क्सच्या बेसिसवरच होते, परंतु नंतरच्या काळात वेगवेगळ्या कोर्सेससाठी वेगवेगळ्या एंट्रन्स एक्झाम आल्यामुळे 12वी बोर्डाचं जे काही वेटेज आहे ते थोडंसं कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. तरीही 12वीची जी काही बोर्डाची एक्झाम आहे ती अगदीच दुर्लक्षित करण्यासारखी नाही, तिलाही एक प्रकारचं एक महत्त्व आहे. त्याच्यामध्ये पण एक सर्टन मार्क्स विद्यार्थ्याला मिळवावे लागतात वेगवेगळ्या हेल्थ सायन्स कोर्सेसला ॲडमिशन घेण्यासाठी. कॅटेगरी वाईज मार्क्सचं त्या ठिकाणी डिस्ट्रीब्युशन ठेवलेलं आहे, ते कसं आहे ते पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. व्हिडिओचा विषय आहे मेडिकल कोर्सेसला ॲडमिशन घेताना 12वी बोर्ड परीक्षेचे महत्त्व. अगदी थोड्याच दिवसावर या वर्षीच्या 12वीच्या बोर्डाच्या परीक्षा आलेल्या आहेत. त्या बोर्डाच्या परीक्षेला किती महत्त्व आहे, कॅटेगरी वाईज विद्यार्थ्यांना हेल्थ सायन्स कोर्सेसला ॲडमिशन घेण्यासाठी किती मार्क्स रिक्वायर्ड आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. सर्वात आधी आपण डिस्कस करणार आहोत की हेल्थ सायन्स कोर्सेसमध्ये कोणकोणते कोर्सेस येतात ज्याच्या ॲडमिशन प्रक्रिया महाराष्ट्र शासनाच्या CET sale या वेबसाईटवरून होत असतात. आणि दुसरं आहे ग्रुपिंग. ग्रुपिंग म्हणजे नेमकं काय, किती विषयाची मिळून ग्रुपिंग विद्यार्थ्यांची बनते आणि कॅटेगरी वाईज मार्क्स कशा प्रकारे ग्रुपिंगला विद्यार्थ्यांना लागत असतात ते सुद्धा आपण पाहणार आहोत. हेल्थ सायन्स कोर्सेसमध्ये जर आपण विचार केला तर प्रामुख्याने MBBS, BDS, BAMS, BHMS, BUMS हे जे काही कोर्सेस आहेत या कोर्सेसची मागणी विद्यार्थ्यांकडून जास्त असते. या कोर्सेसला बहुतांश विद्यार्थी या कोर्सेससाठी प्रिपरेशन करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि काही पॅरामेडिकल कोर्सेस आहेत, म्हणजेच याच ब्रांचला सपोर्ट करणारे जे काही मेडिकल कोर्सेस आहेत त्याला आपण पॅरामेडिकल कोर्सेस असं म्हणतो. त्याच्यामध्ये जे काही टॉपचं पॅरामेडिकल कोर्सेस आहे सध्याच्या घडीला ते आहे BPTS म्हणजेच फिजिओथेरपी. फिजिओथेरपीला सुद्धा मागील 2-4 वर्षापासून विद्यार्थ्यांचा कल वाढलेला आहे. तर फिजिओथेरपी हा एक टॉपचा पॅरामेडिकल कोर्स आहे. त्याच्यानंतर BOTH, BP&O, BASLP अशा अन्य पॅरामेडिकल कोर्सेससुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया.
की HSC एक्झामचं महत्त्व किती आहे या कोर्सेसला ॲडमिशन घेण्यासाठी. सर्वात आधी तर विद्यार्थी 12वी बोर्डाच्या परीक्षेमध्ये पास असणं गरजेचं आहे. म्हणजे बोर्डाच्या परीक्षेचा पासिंगचा जो क्रायटेरिया आहे तो पास असणं गरजेचं आहे हेल्थ सायन्स कोर्सेसला ॲडमिशन घेण्यासाठी. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी काही ग्रुपिंगची त्या ठिकाणी क्रायटेरिया ठेवण्यात आलेला आहे. ग्रुपिंग म्हणजे नेमकं काय, तर ग्रुपिंग म्हणजे विद्यार्थ्यांचे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या विषयाची टोटल मार्क्स जे येतात त्याला आपण ग्रुपिंग म्हणतो. आणि मेडिकल ॲडमिशनला किंवा हेल्थ सायन्स कोर्सेसला ॲडमिशन घेताना या ग्रुपिंगचे काही महत्त्वाचे क्रायटेरिया आहेत कॅटेगरी वाईज, ते नेमके आपण कशा प्रकारे आहेत ते आपण पाहूया. जर विद्यार्थ्याला MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS सारखे कोर्सेसला ॲडमिशन घ्यायचं असेल तर ओपन EWS कॅटेगरीचा जो विद्यार्थी आहे त्याला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या विषयाचे जे काही 300 मार्क्स आहेत एकूण, या 300 मार्क्सपैकी 150 मार्क्स मिळवणं गरजेचं आहे, तरच विद्यार्थी MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS या कोर्सेसला एलिजिबल होतो ओपन आणि EWSसाठी. रिझर्व्ह कॅटेगरी, बाकी ओपन EWS सोडून जेवढ्या काही महाराष्ट्र राज्यात रिझर्व्ह कॅटेगरी आहेत, SC आहे, ST आहे, NT आहे, OBC आहे, SBC आहे, नव्याने मराठा आरक्षण मिळाल्यामुळे SEBC category आहे, VJ आहे, बाकी जे काही रिझर्व्ह कॅटेगरी आहेत अशा विद्यार्थ्यांना 300 पैकी 120 मार्क्स ग्रुपिंगमध्ये असणं गरजेचं आहे. जर विद्यार्थी ओपनचा असेल आणि अपंग असेल किंवा दिव्यांग असेल तर त्या विद्यार्थ्याला 300 पैकी 135 मार्क्स फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी बोर्डामध्ये जे काही पेपर आहे त्यांच्या विषयामध्ये PCBमध्ये 135 मार्क्स मिळवणं ओपन PWDच्या विद्यार्थ्याला गरजेचं आहे. आता पॅरामेडिकल कोर्सेस जे मी सांगितलेत, फिजिओथेरपीसह जे काही अन्य थेरपी कोर्सेस आहेत याच्यासाठी मात्र PCBसाठीचा कुठलाही क्रायटेरिया नाही. इथे विद्यार्थी फक्त 12वी पास असणं गरजेचं आहे. ग्रुपिंगचा क्रायटेरिया पॅरामेडिकल कोर्सेसला नाही, परंतु जे काही महत्त्वाचे हेल्थ सायन्स कोर्सेस आहेत त्या हेल्थ सायन्स कोर्सेससाठी ग्रुपिंगचा क्रायटेरिया लागतं. आता आणखी एक विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की ग्रुपिंग करत असताना प्रत्येक विषयामध्ये, समजा ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी आहे तर प्रत्येक विषयामध्ये 50 50 50 असे मिळून 150 मिळवणं गरजेचं आहे का? तर असं काही नाही. तर PCB physics, chemistry, biology marks स्वतंत्र विषयामध्ये विद्यार्थ्याला किती असू शकतात, परंतु टोटल त्याची जी काय आहे ती 150 आली पाहिजे. आणि रिझर्व्ह कॅटेगरीचा जो विद्यार्थी आहे त्याची टोटल 120 असणं गरजेचं आहे. म्हणजे उदाहरणादाखल आपण घेऊयात, एखादा ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी आहे, त्याला फिजिक्समध्ये 45 मार्क्स आहेत, केमिस्ट्रीमध्ये 50 मार्क्स आहेत आणि बायोलॉजीमध्ये 55 आहेत. म्हणजे तिन्ही विषयामध्ये विद्यार्थ्याला वेगवेगळे मार्क्स आहेत, परंतु याची जर आपण टोटल केली तर या ठिकाणी 150 होताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि हा विद्यार्थी हेल्थ सायन्स कोर्सेस, प्रामुख्याने जे काही हेल्थ सायन्स कोर्सेस आहेत त्याच्यासाठी इलिजिबल झालेला आपल्याला पाहायला मिळतं. रिझर्व्ह कॅटेगरीच्या विद्यार्थ्याचं उदाहरण घेऊ. एखादा विद्यार्थी आहे, त्याला फिजिक्समध्ये 42 मार्क्स आहेत, केमिस्ट्रीमध्ये 40 मार्क्स आहेत आणि बायोलॉजीमध्ये 38 मार्क्स आहेत. तर ह्याची जर आपण टोटल केली तर ही 120 भरते आणि हा सुद्धा विद्यार्थी त्या ठिकाणी इलिजिबल होतो. आता या ठिकाणी आणखी एक गोष्ट आहे, जे महाराष्ट्र राज्यातील मराठा समाजाचे जे विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये SEBC अंतर्गत जे काही आरक्षण स्वतंत्र देण्यात आलेलं आहे, हे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये येतात. म्हणजे महाराष्ट्र CET सेलच्या वेबसाईटवरून ज्या काही महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट तसेच प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहेत महाराष्ट्र राज्यातली, इथे ॲडमिशन घेताना विद्यार्थ्याला महाराष्ट्र राज्यामध्ये 120चा क्रायटेरिया लागू होतो PCBचा. परंतु SEBC आरक्षण हे सेंट्रल लेवलला नसल्यामुळे हे विद्यार्थी सेंट्रल लेवलला EWS गृहीत धरले जातात आणि सेंट्रल लेवलला या ठिकाणी विद्यार्थ्यांना 150चा क्रायटेरिया लागू होतो. हे जे उदाहरण आहे ते SEBCच्या विद्यार्थ्यांसाठीचं आहे. आता आपण पाहूयात की ग्रुपिंगचा क्रायटेरिया जो आहे, हा जो क्रायटेरिया आहे कोणकोणत्या ॲडमिशन प्रोसेसला लागू होतो. तर ग्रुपिंग जे आहे ओपन कॅटेगरीसाठी 150 मार्क्सची आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 120 मार्क्सची ही जी ग्रुपिंग आहे ती महाराष्ट्र डोमासाईल स्टुडंटसाठी, हे महाराष्ट्र राज्यातील जे काही गव्हर्नमेंट कॉलेज आहेत त्याचबरोबर प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत यांच्या ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया ही CET सेलच्या वेबसाईटवरून होत असतात. या ठिकाणी विद्यार्थ्यांना ग्रुपिंगचा हा क्रायटेरिया लागू होतो. त्याचबरोबर ऑल इंडिया कोटा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या काही काउन्सिलिंग प्रक्रिया आहेत किंवा ज्याला आपण प्रवेश प्रक्रिया म्हणतो त्या ठिकाणी सुद्धा हा ग्रुपिंगचा क्रायटेरिया लागू होतो. जर विद्यार्थ्याला बाहेरच्या राज्यातील प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, ज्याला आपण अदर स्टेट ॲडमिशन असं म्हणतो, तर त्या ठिकाणी मात्र महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी कोणत्याही कॅटेगरीचा असला तरी त्याला 150 मार्क्स मिळवणं गरजेचं आहे. म्हणजे सेफ साईड विद्यार्थ्यांना 12वीच्या परीक्षेमध्ये बोर्डाची जी काही परीक्षा आहे कुठल्याही कॅटेगरीचा विद्यार्थी असेल, सेफ साईड जर आपण बघितली तर विद्यार्थ्याला PCB म्हणजे फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी हा जो काही टोटल 300 होते, 300पैकी 150 मार्क्स मिळाले तर विद्यार्थी भारत देशातल्या कुठल्याही काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेऊन प्रामुख्याने जे काही हेल्थ सायन्स कोर्सेस आहेत MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS या ठिकाणी पार्टिसिपेट करू शकतो. जर रिझर्व्ह कॅटेगरीचा विद्यार्थी असेल, त्याला 120 ग्रुपिंग भरत असेल तर तो विद्यार्थी फक्त महाराष्ट्र स्टेटमधले जे काही कॉलेजेस आहेत त्यासाठी इलिजिबल होतो. त्याचबरोबर ऑल इंडिया कोटातून होणारे जे काही सेंट्रल गव्हर्नमेंटची काउन्सिलिंग प्रक्रिया याच्यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेज प्लस डीम युनिव्हर्सिटीच्या ॲडमिशन प्रक्रिया याच्यासाठी इलिजिबल होतो. बाहेरच्या राज्यातील जे काही प्रायव्हेट कॉलेजेस आहेत त्यासाठी तो विद्यार्थी not eligible असतो. त्यामुळं 150 मार्क्स ही जे काय आहे ग्रुपिंग ही महत्त्वाची आहे. अशा प्रकारे 12वीच्या मार्क्सला त्या ठिकाणी वेटेज ठेवण्यात आलेलं आहे. 12वी बोर्डाच्या परीक्षा अगदी काही दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत. 12वीच्या गुणांना या ठिकाणी महत्त्व देण्यात आलेलं आहे. JEEला जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी थोडंसं अधिक महत्त्व प्राप्त झालेलं आपल्याला पाहायला मिळतं, परंतु हेल्थ सायन्स कोर्सेसमध्ये थोडं का असेना 12वी बोर्डाच्या मार्क्सचं महत्त्व त्या ठिकाणी आहे. एखाद्या विद्यार्थ्याला नीटमध्ये भरपूर मार्क्स मिळाले, उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्याला नीटमध्ये 620 मार्क्स त्या ठिकाणी मिळालेले आहेत, परंतु जर त्या विद्यार्थ्याची जे काही त्याची कॅटेगरी असेल त्या कॅटेगरीनुसार 12वी बोर्डाची ग्रुपिंग जर भरत नसेल तर तो विद्यार्थी MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS कोर्सेससाठी not eligible होऊ शकतो. तो फक्त पॅरामेडिकल कोर्सेससाठी इलिजिबल होईल. त्यामुळं 12वी बोर्डाचं महत्त्वसुद्धा तितकंच महत्त्वाचं त्या ठिकाणी आहे. तर एवढाच विषय सांगण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो होतो. येणाऱ्या काळामध्ये अशाच प्रकारचे काउन्सिलिंगचे अपडेट्स तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरून मिळणार आहेत. त्यामुळं जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा Join होऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.